अत्यंत चुरशीनं पार पडलेल्या सामन्यात जुना बुधवारपेठ संघानं तब्बल पाच गोलची नोंद केली. त्यामुळे सुभाषनगर संघावर जुना बुधवार पेठनं सहज विजय मिळवला. तर सकाळच्या सत्रात पाटाकडील संघानं झुंजार क्लबवर तीन शून्य अशा गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवला. Kolhapur आतील तटाकडील तालीम मंडळाच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात जुना बुधवार पेठ आणि सुभाषनगर संघात सामना झाला. सुरुवातीला सुभाषनगर संघाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. सामन्याच्या दहाव्या मिनिटाला रवी शिंदेच्या रूपानं तर छत्तीसाव्या मिनिटाला आर्यन पांढरेच्या रूपानं दोन गोल नोंदवण्यात यश आलं. या गोलची परतफेड करण्यासाठी बुधवार पेठकडून चढाया झाल्या. सामन्याच्या एकोणचाळीसाव्या मिनिटाला रविराज भोसले तर पंचेचाळीसाव्या मिनिटाला तेजस जाधवनं गोल नोंदवत संघाला दोन दोन अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवत बुधवारपेठ संघाच्या तेजस जाधवनं एक तर रिंकू सेठनं दोन गोलची नोंद करत संघाला पाच दोन अशा गोल फरकानं विजयी केलं. दरम्यान सकाळच्या सत्रात पाटाकडील तालीम आणि झुंजार क्लब संघात सामना झाला. पाटाकडीलच्या प्रथमेश हेरेकर, ओंकार पाटील, निवृत्ती पवनोजी यांनी तर झुंजार क्लबच्या हर्षल चौगुले, श्रावण शिंदे, स्वप्नील तेलवेकर, अक्षय पाटील यांनी गोलसाठी केलेले प्रयत्न फोल ठरले. पूर्वार्ध गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात आक्रमक खेळांचं प्रदर्शन घडवत पीटीएमच्या रोहित पोवारनं एकोणसाठाव्या मिनिटाला आणि ऋषिकेश मेथे पाटीलनं दोन गोल नोंदवत संघाला तीन शून्य असा एकतर्फी विजय मिळवून दिला.